नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
तसं पाहिलं तर वटपौर्णिमा झाली की दुसऱ्या दिवशी बेंदूर आणि कर तुटणे हा कार्यक्रम बालवाडीजवळील मोठ्या वेशीत हा कर तुटण्याचा कार्यक्रम झाला. तो वर्षानुवर्ष परंपरागत आजतागायत सुरू आहे. ही परंपरा जोपासली आहे. मारुतीच्या देवळाला प्रदक्षिणा घातली जायची, पण गेल्या काही वर्षापासून प्रदक्षिणा मार्गावर दलदल झाल्याने मध्यातूनच करीचे बैल मागे फिरवले जात आहेत. मोठ्या वेशी शमीचा ढीग टाकलेला. सगळे ग्रामस्थ आळीपाळीने देसाई खुरे यांचा करीचा सजवलेला बैल बघायला गर्दी केली होती. त्या दोन्ही बैलांना आंबील हे पोकळ बांबूमधून बैलाचे तोंड वरती करून त्यांच्या घशात ओतण्याचा प्रकार पाहायला लोकांची गर्दी झाली होती. दोन्ही बैलांच्या शिंगांना हुरमुंज लावला. पुढच्या पायांना गळ्यात आणि दोन्ही शिंगांना लिंब बांधलेले होते आणि एक एक करून त्या उधळलेल्या मत्त सांडांचे वेग आवरत पळवत काठीने मारत शमीच्या ढिगाऱ्यावरून उडी मारताना त्याच ढिगाच्यावर आडवे पिंपळाच्या पानांचे तोरण धरलेले असायचे, ते तोडले गेले. नंतर हे मत्त सांड मारुती मंदिराला उजवी प्रदक्षिणा घालून पुन्हा त्याच मार्गाने धावत आपापल्या डेस्टिनेशनला परत गेले. तिथे शमीच्या ढिगापलीकडे हातातील वेग कसा निसटून खुऱ्यांचा बैल पडला. पुन्हा सावरला, परत फिरवला. कोण कसे खाली पडले, उधळलेल्या सांडाला आवरताना काय फजिती झाली याची चर्चा रंगली होती. कर तुटल्यानंतर उपस्थित लोक शुभलक्ष्मी शमीची पाने घरी नेऊन ती घराच्या छपरांवर टाकून घरात प्रवेश करण्याच्या प्रथेप्रमाणे आपापल्या घरी गेले. कर तुटण्याच्या कार्यक्रमात आबालवृद्धांसह तरुणाईची मोठी गर्दी होती. SB न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.